आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा याच्यावरून दिसतंय की एका बाजूला सर्व जनता आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या कॉर्नर सभेला काय गर्दी होते हे तमाम तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या मतदारांना माहीत आहे आणि जनशक्तीविरुद्ध धनशक्तीची ही लढाई निश्चितपणे जनशक्ती जिंकेल असा मला विश्वास आहे तमाम या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या गोरगरीब शेतकरी कष्टकरी वंचित घटकांनी आबासाहेबांना सहकार्य केलं आणि साठ वर्ष सहकार्य ज्या ज्या कुटुंबांनी केलं त्या कुटुंबातला प्रत्येक नागरिक हा आबासाहेबांच्या विचाराचा वारस आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही दिवस सहकार्य केलेलं आहे हे नाकारता येत नाही आणि प्रत्येक जर मतदार वारस असेल तर त्यांचा तो हक्क आहे की विकास जर पाच हजार कोटीची कामं केली असती तर भाडोत्री जनता आणून इथं मुख्यमंत्र्यांची सभा घेण्याची वेळ त्यांच्यावर आली नसती तर स्वतःचा अगोदर बघावं दुसऱ्याच कशाला आम्हाला विचारवा उद्याच्याला दुपारी दोन वाजता शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख म्हणजे माझीच प्रचाराची सभा आहे तर तमाम या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या बाबासाहेबांच्या विचाराच्या पाहिक मतदारांना आणि महाविकास आघाडीचा सर्व मतदार बंधूंना आणि भगिनींना मी विनंती करतो की उद्याच्याला चला दोन वाजता आपण त्या ठिकाणी वेळेत उपस्थित राहण्याची तुम्हाला सर्वांना विनंती करतो